प्रत्येकाची वेगळी वेगळी पद्धत असते आणि याच्यामध्ये सगळ्यात जास्त प्रचलित पद्धत कुठली असेल तर पत्रिका पाहून भविष्य दर्शवणे. तर याविषयी मार्गदर्शन करतील श्री मुळे सर. तत्पूर्वी त्यांचा थोडक्यात परिचय. सर हे रत्नागिरीचे असून ते बी ए ऑनर्स तसेच ज्योतिष विशारद, सामुद्रिक विशारद, कृष्णमूर्ती विशारद, वास्तू विशारद व ज्योतिर्विद्या वाचस्पती आहेत. परदेश गमन या विषयावर त्यांनी डॉक्टरेट मिळवलेली आहे. सर पूर्ण वेळ ज्योतिष म्हणून कार्यरत असून Shree Chaitanya Jyotish अभ्यास मंडळ रत्नागिरीचे संस्थापक अध्यक्ष असून ब्रह्मचैतन्य ज्योतिष ज्ञानपीठ रत्नागिरीचे ते कुलपती आहेत. त्यांनी देखील ज्योतिष विषयक अनेक यशस्वी कार्यशाळेचं आयोजन केलेलं आहे. एकशे आठ निशुल्क ज्योतिष व्याख्यानांचा त्यांच्यावर विश्व विश्वविक्रम आहे. एकशे आठ निशुल्क ज्योतिष व्याख्यानांचा. सरांना विविध पुरस्कार देखील प्राप्त झाले आहेत. तर असे समाजसेवक, अभिनय, वक्ता, लेखक व कवी असणारे हरहुन्नरी व्यक्तिमत्व म्हणजे श्री मुळे सरांना मी विनंती करते की त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करावं.
वो पाव नहीं रुकता है.
नमस्कार. ओळख करून देणार नाही म्हणाले आणि बरंच काय काय सांगून गेले. खरं तर अशी ओळख करून दिल्यानंतर उगाचच आपली जबाबदारी वाढते. तर गुरुसमोर बसले असल्यानंतर पुन्हा ते आणखीन भीती वाटते. ठीक आहे, हरकत नाही. गुरुसमोर असल्यानंतर बोलताना कुठेतरी एक स्वतःचा संयमही चांगला राहतो, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. आपण सगळे ज्योतिष अभ्यासक आहोत
जाणार नाही उचलून, खुर्च्या आहे.
आणि अत्यंत साधा सोपा विषय घेऊन आज मी तुमच्या समोर उभा आहे.
हे करून वन.
कुंडली किंवा पत्रिका कशी पाहावी. अर्थात तुम्ही मला म्हणाल तुम्ही कशाला सांगायला पाहिजे पत्रिका कशी पाहायची, आम्हाला कळत नाही का? सगळ्यांनाच कळतं. पण तुम्हाला एक गंमत सांगतो, पत्रिका पाहत असताना आपल्याला किती गोष्टींचा विचार करायला लागतो.
आम्ही जेव्हा सरांच्या ऑफिसमध्ये पुण्याला जातो ना, तेव्हा तीन मिनिटाला त्यांच्याकडे बसला जातक हा बाहेर पडत असतो. एक गेला, दुसरा गेला, तिसरा गेला, चौथा गेला, पंधरा मिनिटात त्यांच्याकडून पाच जातक हा आपलं उत्तर घेऊन बाहेर पडलेले असतात. हा म्हणजे सर काही सांगत नाहीत म्हणून नव्हे, तर उत्तर घेऊन बाहेर पडलेले असतात. ते आल्यानंतर म्हणतात, हा बोल, प्रश्न काय, ओके पत्रिका बघितली, हा चल, हे असं असं आहे, असं आहे, संपला विषय, चल झालं तुझं काम. हे कसं शक्य होतं? हे जर आमच्या गुरुंना शक्य होतं तर मग आपल्याला शक्य होणार नाही का? तर ते व्हायला हवं. पण हे सगळं शक्य होण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला काय करायला पाहिजे? तर दुपारी आता जेवण झालेली आहेत, सुस्ती उडवायला पाहिजे, खणखणीत जागा राहायला पाहिजे. काही लोक मध्येच गेले, डोळ्याला पाणी लावून पण आले नाही, पाहतायत मगातपासून बरेच लोक गेले, कारण गुलाबजाम होते त्यामुळे जरा जास्त सुस्ती आलेली होती. ठीक आहे म्हटलं, माझ्याकडे द्या माईक, सगळ्यांना उठवायचं काम आपण हळूहळू करूया, एकेकाची झोप हळूहळू आपण घालवूया. मग हा दोन मिनिटामध्ये जातक आपल्या समोरून समाधानी होऊन जर बाहेर आपल्याला पाठवायचा असेल तर या दोन मिनिटांची जादू काय, ते सगळ्यात महत्वाचं आहे, लक्षात घ्या. पत्रिका समोर आल्यानंतर आपण काय पाहतो पत्रिकेमध्ये आणि ते कशा प्रकारने पाहतो हे महत्वाचं आहे. दोन मिनिटामध्ये जरी आपल्याला ही पत्रिका पाहायची असली तरी याच्यावर दोन तासाची दोन व्याख्यानं जरी मी दिली तरी ती कमी पडतील, एवढा मोठा किंवा गहन हा विषय आहे. पण मी मला दिलेल्या वेळेचं जराही उल्लंघन करणार नाही. कदाचित एखाद दुसरं मिनिट मी आधी संपवेन आणि इथून बाजूला होईन, याचीही खात्री देतो. आता विषयाकडे वळूया. तुमच्या समोर कोणाचीही पत्रिका समोर आल्यानंतर पहिल्यांदा तुम्ही काय केलं पाहिजे? तर कुंडलीचे पाच प्राथमिक नियम आहेत, ते आपण पाहिले पाहिजेत. मग पाच प्राथमिक नियम काय? थांबा, मी सांगतो इकडे. ग्रह ग्रह कोणत्या स्थानात आहे, ग्रह कोणत्या राशीत आहे, ग्रह कोणाच्या युतीत आहे, ग्रह कोणाच्या योगात आहे आणि ग्रह कोणाच्या दृष्टीत आहे. हे पाच पहिले प्राथमिक नियम झाले.
इतकं आपण एकदा पाहिलं की आपल्या कुंडलीमध्ये ग्रह कसे आहेत हे सर्वसाधारणपणे कळायला लागतं. याच्यानंतर आपण काय केलं पाहिजे, तर कुंडलीचे जे काही महत्त्वाचे चार त्रिकोण आहेत हे त्रिकोण आपल्याला पाहायला पाहिजे. कारण ज्या वेळेला आपल्याला जातकाच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे त्यावेळेला या त्रिकोणांची आपल्याला चांगली माहिती असली पाहिजे, तत्वांची माहिती चांगली असली पाहिजे. मग धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे जे चार त्रिकोण आहेत म्हणजे एक पाच नऊ दोन सहा दहा तीन सात अकरा आणि चार आठ बारा, मग हे त्रिकोण कसे आहेत आणि हे त्रिकोण म्हणून या त्रिकोण स्वामींची कुंडलीमधली परिस्थिती काय आहे हे आपल्याला कळायला पाहिजे. मी म्हटलं असं ग्रह कोणत्या तत्वामध्ये आहे तिथून त्याची सगळी खऱ्या अर्थानं सुरुवात होणार आहे. कारण ग्रह हा आपल्या तत्वाप्रमाणे फल द्यायला सक्षम होणार आहे. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मध्येच आठवलं म्हणून मधला एक मुद्दा थोडासा मागे ठेवून एका गोष्टीची जाणीव करून द्यावीशी वाटते. अ, गेल्या फार मोठ्या काळापासून ज्योतिषशास्त्र लिहिलं गेल्यानंतर ग्रहांचं काही काही ठिकाणी असं लिहिलेलं आहे की हा पापग्रह आहे, हा शुभग्रह आहे. पापग्रह चांगलं फल देत नाही, शुभग्रह ग्रह वाईट फल देत नाही. पहिलं हे मानणं सोडून द्या. काही लोक म्हणतात राहू हा ग्रहच नाही. ठीक आहे, ते म्हणतील तर म्हणू द्या, काय हरकत नाही. पण मग आज आपण शेअर मार्केट सारख्या गोष्टीचा कारक ग्रह म्हणून सुद्धा राहूकडे पाहतो आणि तो त्या ठिकाणी तुम्हाला चांगले धनलाभ मिळवून देणारा ग्रह म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो. मग त्याला खलग्रह म्हणणं पूर्णत्वानं हे किती योग्य आहे. त्यामुळे ग्रहांना नावं ठेवण्यापेक्षा ग्रहांची नावं कशी घेता येतील, कशा प्रकारने आपल्याला ती पुढे नेता येतील याचा विचार आपण पत्रिकेमध्ये करायला हवा. कुठचाही ग्रह वाईट नाही आणि कुठचाही शुभग्रह हा पूर्णत्वाने शुभही नाही. प्रत्येक ग्रह ज्या राशीत जाईल, ज्या स्थानात जाईल, ज्या ग्रहाच्या युतीत जाईल, ज्या ग्रहाच्या योगात जाईल आणि ज्या ग्रहाच्या दृष्टीत जाईल त्यानुसारच तो आपलं फल देणार आहे. अनेक वेळेला कुंडल्यांमध्ये आपल्याला याही गोष्टी पाहायला मिळतात की शनी मेषाचा झालेला आहे किंवा रवी तुळेचा झालेला आहे, मग तो रवी फल देत नाही का?
तर देतो. तुळेचा रवी सुद्धा फल देताना दिसतो, फक्त फलामध्ये त्याच्या टक्केवारी किती आहे याचा विचार आपल्याला करावा लागतो. तुळेचा रवी फल देत नाही असं अजिबात नाहीये, लक्षात घ्या. म्हणजे डोक्यातून हे विचार काय असतील तर ते आपण पहिल्यांदा बाजूला केले पाहिजे. पुढचा विचार काय आहे माहिती आहे का? ग्रहांची वय आपल्याला चांगल्या पद्धतीने माहिती असणं अत्यंत आवश्यक आहे. कारण ग्रहांचं फल हे कधी मिळणार आहे, कसं मिळणार आहे, हे जसं बाकीच्या गोष्टींवर अवलंबून आहे त्याप्रमाणे ग्रहांची वय सुद्धा आपल्याला माहीत असणं हे अत्यंत आवश्यक आहे. पहिला ग्रह आहे रवी, बावीस वर्ष, चंद्र चोवीस वर्ष, मंगळ चोवीस आणि अठ्ठावीस वर्ष, बुध बत्तीस वर्ष, गुरु सोळा आणि अठ्ठावीस वर्ष, शुक्र चोवीस वर्ष, शनी तीस आणि छत्तीस वर्ष, राहू अठ्ठावीस आणि बेचाळीस वर्ष, केतू अठ्ठावीस आणि अठ्ठेचाळीस वर्ष, हर्षल त्रेपन्न वर्ष, नेपच्यून बासष्ट वर्ष आणि प्लुटोला साधारण पंच्याहत्तर पासून त्र्याऐंशी किंवा काही त्याच्यामध्ये मतभेद अजून आहेत, कारण त्याच्यावरती संशोधन अजून व्हायचं आहे. ही ग्रहांची वय दिलेली आहे. मग ही वय झाल्यानंतर ते ग्रह खऱ्या अर्थानं तुमच्या कुंडलीमध्ये ज्या ठिकाणी जातील, मी आत्ता जसं म्हटलं असं सगळे नियम लागल्यानंतर ते तुम्हाला चांगल्या पद्धतीने फल द्यायला सुरुवात करतात. हा सगळ्यात महत्त्वाचा भाग या ठिकाणी आपण लक्षात ठेवला पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, अनेक वेळा आपल्याला दिलेलं आहे की रवी बावीस वर्ष पण फल त्याचं चोवीसाव्या वर्षी मिळताना आपल्याला दिसून येतं, असं अनेक पुस्तकांमध्ये लिहिलेलं आहे. एक गोष्ट निश्चितपणे लक्षात ठेवा, तुमच्या कुंडलीमध्ये जन्मस्थ कुंडलीमधला प्रत्येक ग्रह ज्या अंशांवर आहे त्या अंशावर तो ज्या वेळेला येईल त्याच्या पुढचे दोन अंश, मागचे दोन अंश आणि तो कुंडलीमध्ये ज्या अंशावर आहे तो एक अंश, त्या पाच अंशांमध्ये तुमचा ग्रह तुम्हाला फल देणार आहे, लक्षात घ्या. त्याच्यामुळे या बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत या थोड्याशा बाजूला ठेवल्या तरी चालतील. कुंडली पाहताना तुम्ही तुमची नजर ही चांगली ठेवा, म्हणजे तुम्हाला कुंडली चांगल्या अर्थानं कळायला लागेल. याच्यानंतर पुढचा भाग काय आहे, इथपर्यंत सगळं तुम्हाला कळलं. आता हे अर्ध्या पाऊण मिनिटातच मी तुम्हाला सांगितलं, एकंदरीत जे काही सांगितलं ते, हा सगळा जो आता आपण तपासणी करायची आहे कुंडलीची, ती आपल्या मिनिटं भरायची झाली फार तर. आता अजून दोन मिनिटं उरली आहेत जातकाला द्यायची आपण. या दोन मिनिटांमध्ये काय काय केलं पाहिजे आपण ते महत्वाचं. जातकाचा जो प्रश्न असेल तो सुद्धा आपल्याला कळतो.
तो सुद्धा आपल्याला कळतो. जातक कशासाठी आपल्याकडे आलेला आहे हे सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने कळू शकतं. त्यावेळेचा चंद्र बघितला, त्यावेळेचं लग्न बघितलं तर तुम्हाला या गोष्टींची पुरेपूर कल्पना येते. त्याचा फार मोठा उहापोह करण्या एवढा आत्ता आपल्याकडं या ठिकाणी वेळ नाहीये. पण तुम्हाला अशा पद्धतीने ज्यावेळेला तुम्ही पुढे जाता, तुमचं हे सगळं झालं, आता तुम्हाला काय करायचंय, याचा प्रश्न पाहत असताना प्रश्नाशी निगडीत स्थानं, मगाशी दोन योग तुम्हाला इथं ऐकायला मिळाले, भीषण योग झाला, तर असे योग ऐकत असताना त्याची जी स्थानं आहेत ती फार महत्वाची ठरतात. प्रत्येक एक मुख्य स्थान असतं आणि त्याची दोन पूरक स्थानं असतात आणि लग्नेश आणि राशी स्वामीशी त्याचा जो काही संबंध असतो त्याच्यावरून तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर मिळत असतं. हे उत्तर शोधत असताना आणखीन दोन गोष्टी फार महत्वाच्या असतात, त्या केल्याशिवाय तुम्ही पूर्णत्वाकडे जाऊ शकत नाही. इथपर्यंत सगळं तुमचं झालं. आता ह्याच्या पुढे तुम्हाला दोन गोष्टी पाहायच्या आहेत. सगळं तुम्हाला पॉझिटिव्ह उत्तर मिळालं, पॉझिटिव्ह उत्तर मिळालं तुम्हाला पत्रिकेमधून, दोन गोष्टी शिल्लक आहेत, त्या म्हणजे पहिली त्याची दशा. सगळं तुम्हाला कुंडलीमधून पॉझिटिव्ह दिसतंय, पण तुम्हाला पाहिजे ती दशाच मिळत नाही. तर अशा वेळेला हा तुम्ही फसता. लक्षात घ्या, एका बाजूने कुंडली तुम्हाला सांगत असते येस हे होणार, अरे पण कधी होणार, तुम्ही ठरवलेल्या कालामध्ये ते होणार आहे का, त्यावेळेला दशा त्याला अनुकूल आहेत का, हे आपल्याला पाहायला पाहिजे. लक्षात घ्या. मग त्या कशा प्रकारच्या त्याला दशा अनुकूल आहेत. ओके, दशाही अनुकूल मिळाल्या तुम्हाला, पण नुसत्या दशाही अनुकूल असून चालणार नाही. तुम्हाला ज्यावेळेला खऱ्या अर्थाने शेवटच्या टोकापर्यंत जाऊन त्याचं प्रेडिक्शन करायचं आहे त्यावेळेला तुम्हाला गोचरीचा विचारही तेवढ्याच महत्वाने तुम्हाला करावा लागणार आहे. मग आता गोचरीचा ग्रह, तुम्ही ज्या ग्रहाचं कारकत्व बघताय, ज्या ग्रहावरून तुम्ही फलादेश वर्तवताय, तो ग्रह गोचरीने आता कसा आहे, तो लग्नेशाशी, राशीस्वामीशी आणि मूळ त्याच ग्रहाशी म्हणजे स्वतःशी मूळ कुंडलीतल्या कशा प्रकारचा योग करतोय, या सगळ्याचा सारासार विचार करूनच तुम्हाला कुंडलीचं उत्तर तुम्ही देऊ शकता. लक्षात घ्या. आता हे सगळं ज्यावेळेला तुम्ही करत असता त्यावेळेला आणखीन दोन गोष्टींची तुम्हाला आवश्यकता असते. म्हणजे मी हा विचार करत होतो, मला म्हणाले होते आमचे मित्र डॉक्टर खिलार खिलारे सर की तुमचे मुद्दे मला पाठवा. तर म्हटलं मुद्दे काय एका मिनिटात पाठवतो, खरंच दोन मिनिटात पाठवले, पण त्याच्यामध्ये मी काहीतरी दोन गोष्टी जास्त घेतल्या.
त्या महत्वाच्या काय तेही सांगतो. हे सगळं करत असताना हा, ज्यावेळा आम्ही आमचे गुरु म्हणतो की तिसऱ्या मिनिटाला समोर बसल्या जातकाला सांगतात, चल तुझं काम झालं, तू बाहेर जा, तर हे सांगायला जी तुम्हाला ज्ञान लागतं आणि हे नुसतं ज्ञान असून चालत नाही, त्याच्या मागे तुम्हाला एक आध्यात्मिक कुठेतरी स्वतःची पॉवर असावी लागते, लक्षात घ्या. अशी पॉवर असल्याशिवाय तुम्ही ह्या गोष्टी कधीच करू शकत नाही. नुसतं ज्ञान आहे म्हणून ज्ञानातून तुम्ही पुढे जात नाही, कारण तुमच्याकडून समोर बसलेल्या जातकाला उपाय अपेक्षित असतो, नुसतं उत्तर अपेक्षित नसतं. हा? अनेक वेळा आमचे गुरु पण म्हणतात, काय तसलं काय म्हणायचं नाही, ही घटना या वेळा घडेल, संपला विषय, उपाय उपाय काय विचारायचं नाही तुम्हाला, असं गुरु सांगतात. पण तसं गुरु सांगतात, ते पुण्यात असतात, मी RATNAGIRI त असतो. माझ्याकडे येणारा जातक हा उपायांशिवाय जात नाही हो. त्यांच्याकडे बसणारा जातक दोन मिनिटात उठतो, माझ्याकडे बसला जातक दोन तास उठत नाही हो सर. कारण त्याची स्वतःची पूर्ण समाधान खात्री झाल्याशिवाय समोर बसला जातक उठत नाही. तुम्हाला त्यांच्यासारखं आपल्याला व्हायला लागेल, त्यावेळी दोन मिनिटात जातकाला उठवता येईल. निश्चितपणे आपल्याला सुद्धा तेवढं पुढे जावं लागेल. अशा पद्धतीने ज्यावेळा तुम्ही हे सगळं करत असता त्यावेळा तुमच्या मागे एक कुठतरी आराध्य उभं असायला हवं. हे सगळ्यात महत्वाची यातली गोष्ट आहे. आणि आराध्य जर तुमच्या मागे उभं असेल तर कुंडली तपासायला तुम्हाला अक्षरशः दोन मिनिटं म्हणजे दोन मिनिटंच पुरतील. मी तुम्हाला हे सगळं एवढं सांगितलं, तुम्ही एकदा कुंडली समोर आल्यानंतर विचार करून बघा ना की आपल्या कुंडली कळायला किती वेळ लागतो. तुम्हाला पण दोनच मिनिटं लागणार आहेत, पण हे डिटेलमध्ये जर बोलायला गेलं तर या व्याख्यानाला दोन दोन तासाची दोन व्याख्यान मला करायला लागतात. माझा वर्ग सुरू आहे आता, त्या वर्गामध्ये सुद्धा मी आता दोन क्लास झालेत माझे, दोन तास पाच मिनिटं, दोन तास तेरा मिनिटाचे हाच विषय सुरू होता आता. आणि याच्यामध्ये असे आपल्याला ज्यावेळेला, अ, काही विषय करायचे असतात, ABHYAS करायचा असतो, त्यावेळेला अशा पद्धतीने आपल्याला जायला लागेल. मला वाटतं मी मला दिलेली वेळ होती पंचवीस मिनिटं, मी म्हटलं माझी वीस मिनिटं ताईला द्या, ती ताईला देऊन मी माझी वीस मिनिटं जी आहेत त्या वीस मिनिटामध्ये पत्रिका कशी पाहावी हा विषय माझ्या दृष्टीने जास्तीत जास्त, अ, चांगल्या पद्धतीने तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला किती पटला नाही पटला हे तुम्हालाच माहीत, फक्त एकच मला जे वाटलं ते मी तुम्हाला सांगितलं.
गुरु बघतायत, थोडंसं खाली झुकायला लागतं. या ठिकाणी थांबतो. या ठिकाणी आमचे मित्रवर्य डॉक्टर विकासजींनी या ठिकाणी मला आवर्जून बोलावलं. ते सव्वा पाच वर्ष थोडे रोषामध्ये होते माझ्या, पण त्यांची सुद्धा कुठेतरी दिलजमाई आमची झाली, खुश झाले काही गोष्टी त्यांना कळल्यावर, आणि त्यांनी मला या ठिकाणी आवर्जून यावेळेला बोलावलं. त्याबद्दल मी तुम्हाला, तुमच्या संस्थेला धन्यवाद देतो आणि या ठिकाणी माझ्या वाणीला विराम देतो. तुम्ही मला शांतपणे ऐकून घेतलं याबद्दल तुम्हा सर्व अभ्यासकांना सुद्धा धन्यवाद देतो. जय ज्योतिष.
खूपच छान सर. पत्रिका कशी पाहावी या विषयावर सरांनी आपल्याला खरंच अगदी उत्तमरित्या मार्गदर्शन केलेलं आहे. आणि हे जे काही मार्गदर्शन आज आपल्याला लाभतंय किंवा आपल्याला हे जे काही मार्गदर्शन आज मिळतंय हे नक्कीच आपल्या सर्वांना भविष्यामध्ये उपयोगी ठरणार आहे, यात तीळ मात्र देखील शंका नाही.